बसवली आणि फार चांगली वाटली म्हणून दादाच्या धरणात फडणवीस मारे उड्या आणि अमित शाह महाराष्ट्रात येऊन सोडून राहिले पुढ्या बोल सारा रारा जगीर सारा रारा बोल सारा रारा जगीर सारा रारा बिलियन ट्रिलियन च्या बाता फेका झाली फॅशन बिलियन ट्रिलियन च्या बाता फेका झाली फॅशन इकॉनॉमी चौथा नंबर ऐंशी करोड जनता खाते राशन बोला सारा रा चोगीररा सारा आमदार आमदार पळवून पक्ष तोडून कमली दिली जनतेला भूल आमदार पळवून पक्ष तोडून कमली दिली जनतेला भूल आणि अशोकाच्या झाडाला लागलं कमळाचं फूल बोला सारा रा बोला सारा रा चोगीररा सारा रारा पुलावे हाय आत्ता लोन आहे कुला वेहा इतना तककल हन्नालाच आहे मनत होता तोतला मारे उड्या आणि निंगालेन बापू त्याच्या सिड्या तो गायब झाला ना गड्या बोल सारा रा रा जोगी रा सारा रा, रा बोल सारा रा रा इडी सीबीआय लावून मोडलो गणगोत घरदार काँग्रेस वाले जमवले आणि म्हणते त्यालाच मोदी का परिवार बोल सारा रा रा जोगी रा सारा रा, रा प्रोजेक्ट मीच पुन्हा येईन म्हणे मीच पुन्हा येईन बोला सारा रा चोगी सारा रारा ना खाऊंगा ना खाणे दुंगा खाणाऱ्या पक्षा डायरेक्ट एंट्री ना खाऊंगा ना खाने दूंगा खाणाऱ्याले पक्षा डायरेक्ट एंट्री भाई और बहनों यालाच तर म्हणते मोदीची गॅरंटी बोला सारा

शिवसेनेचं घेतलं धनुष्य आणि घडाळाचे काटे तरी हो कमळीची फाटे पक्ष तोडून आमदार फोडून पक्ष तोडून आमदार फोडून साधला नाही डाव म्हणून इंजिन घेऊन आता आला बाबूराव आला बाबूराव बोलसा रा रारा आपली ठेवते झाकून दुसऱ्याची पायते वाकून आणि कमळीची द्यायची हो राज हो आता मशाली शेकून रा इंजिन विकलं भंगारात खिशात नाही आणा आणि कमळीचा हात धरून म्हणे मला बाजीराव म्हणा बोलसा रा सारा रा, रा।, रा आन कमळासाठी रा रा। रा रा। चिखल केला चिखलात बसल्या म्हशीच्या कमलासाठी साठी केला चिखलात बसल्या म्हशी चार आपकी बार चार सो पार आणि दिसल त्याच्यावर करतो या पायर अरे बोला सर कुणालाच माहित नाही आपण उभं राहू की बसू भावना गवळीचं तिकीट कापलं हेमंत गोडसे कडूसे झाले हेमंत पाटलाला उचलून फेकलं किरण सामंताचा पत्ताच नाही अरे काय चाललंय कोणालाच माहित नाही आपण उभं राहू हो की बसू लहान सहान गोष्टी म्हणे रस्ता चारशे पारचा जुमला रोजच देतोय फेकू चारशे देतो पारचा जुमला रोजच देतोय फेकू आणि एकशे पाच वाल्याला पाहिजे